shreeswamisamarth. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे आपले स्वामी आहेत आणि आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करते जे uranवरनं यांच्या काकांनी कैऱ्या दिलेल्या लोणच्याच्या, त्याचं लोणचं मी बनवलं आहे. तर लोणचं छान मुरलं आहे आणि लोणच्याची पूर्ण रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कशा प्रकारे लोणचं बनवलं आहे, किती कसं झालं आहे ते तुम्हाला लास्टला समजेलच, पण कशी रेसिपी आहे लोणच्याची ते बघा. स्टार्ट करते जास्त बडबड न करता. तर ह्या कैऱ्या ह्यांच्या काकांनी uranवरनं येताना आम्हाला दिलेल्या ह्या लोणच्याच्या कैऱ्या आहेत आणि छान गावठी कैऱ्या आहेत. तर मी यांना अगोदर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यानंतर सुकत ठेवलेलं आणि सुकल्यावर ह्या अशा प्रकारे झालेल्या आहेत. uranवरनं आल्या आल्या मी लगेच लोणचं बनवलं नाही, त्यामुळे 2-3 कैऱ्या पिकल्या, पण हरकत नाही आहे. जितक्या कैऱ्या मिळाल्या तितक्याचं मी लोणचं केलेलं आहे. साधारण 1 किलोच्यापेक्षा थोडं जास्त असतील, पण पुढे बघाच. आता कैऱ्या आहेत ना त्या आपल्याला एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायला लागतील, तर प्लास्टिकचा डबा जरूर लागेल. त्यानंतर कैऱ्या मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि सुकत ठेवलेल्या. त्यानंतर आता त्यांना फडक्याने पुसूनसुद्धा घेते, कुठे पाणी वगैरे राहिलं असेल तर. तर अशा प्रकारे कैऱ्या स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्या. आणि आपण बाजारातून जेव्हा कैऱ्या आणतो ना तेव्हा आपल्याला ही कोणतीच प्रोसेस करायला लागत नाही, कारण का डायरेक्ट आपण कट केलेलाच आणतो. आपण त्यांना धुवायचं कसं हा प्रश्न पडतो ना, तर पुढे सांगतेच तुम्हाला. त्या अगोदर हे बघा, हे छोटंसं एक गोष्ट आहे धार करण्याची चाकूला, पण एवढी धार होते ना खरंच, म्हणजे भीती वाटते का बोटसुद्धा कापू शकतं, तर एवढी धार होते सुंदर. ही पाहिजेच आपल्या घरामध्ये. आणि कोणतीही वस्तू म्हणजे काही आपण कट करायला घेतलं ना इझिली छान कट होतं, फक्त बोट कापणार नाही याच्याकडे आपण लक्ष द्यायचं. तर कैरीच्या फोडी अशा प्रकारे मी कापून घेते आणि ह्या डब्यामध्ये मी डायरेक्ट ठेवून देते त्या. तर कैरी सोडून द्या, कैरी तुम्हाला वाटेल का कोवळी आहे म्हणून कट झाली छान, पण बाटा पण बघा कशा प्रकारे कट झालेला आहे. मलाच आश्चर्य वाटलं का एवढी धार झाली त्याच्याने. तर सुंदर गोष्ट आहे, मी अगोदरसुद्धा ब्लॉगमध्ये सांगितले तुम्हाला. तर इझिली कुठल्याही मार्केटमध्ये किंवा भांड्यांच्या दुकानात मिळून जाईल, जरूर ठेवा आणून, कामा येते. आणि अशा प्रकारे कैरीच्या आपल्याला आवडतील तशा फोडी करून घ्यायच्या. विकतसुद्धा आणतो तेव्हा त्यांच्याकडनं आपल्या आवडीच्या फोडी करून घ्यायच्या. आणि इथे साधारण ह्या पाऊण किलो फोडी तयार झाल्या असतील माझ्या, म्हणजेच अर्धा किलो आणि पाव किलो. तर त्यासाठी आता मी पुढचं सगळं साहित्य तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर हे बघा, ह्या अर्ध्या कैऱ्यांना माझ्या पिकलेल्या निघाल्या, पूर्ण पिकल्या पण नव्हत्या त्या. तर ह्याचं मी पन्हं वगैरे करून देईल, ते साईडला ठेवते. पण येलो कलरचा जर कैरी आपली निघाली तर ती आपल्या लोणचं बनवण्यामध्ये घेऊ नका. अशी व्हाईट कलरचीच कैरी पाहिजे, तिचाच लोणचं टिकतो आणि चांगला होतो. तर आता आपण बाजारातनं जेव्हा कैरी कापून आणतो तेव्हा धुतलेली नसते, तर ही प्रोसेस जरूर करा. मी ह्या एवढ्या कैरीसाठी एक चमचाभर हळद घेतली आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि छान एकजीव करून डब्यामध्ये असंच्या असं झाकण लावून, प्लास्टिकचा डबा पाहिजे मात्र, तुम्ही कितीही किलो घ्या कैरी, पण प्लास्टिकचा डबा घ्या आणि त्या प्रमाणामध्ये हळद आणि मीठ घाला. तर आता ह्या प्लास्टिकचा डब्बा आहे ना, त्याला मी रात्रभर असंच मीठ आणि हळद लावलेलं ठेवून देणार, झाकण लावून छान एकजीव केलेला आहे. आणि आपण झाकण लावून रात्रभर ठेवायचं. जर सकाळी कैरीच्या काप करून आणले असतील बाजारातनं तर तुम्ही पूर्ण दिवस ठेवू शकता आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही. साधारण मी रात्रभर ठेवलेलं ना, तर एवढं पाणी कैरीमधनं निघालं. हे पाणी काढणं जरुरी आहे. जर हे आपण कैरीमधलं पाणी काढलं नाही ना, तर आपल्या लोणच्याला बुरशी किंवा बिळबिळीत असं लोणचं होतं, म्हणजे एकदम चिवट असं लोणचं तयार होतो. त्यामुळे हे पाणी जरूर काढायला पाहिजे. आणि जी कैरी तुम्ही मीठ लावून ठेवाल ना, ती प्लास्टिकच्या डब्यात ठेवा. स्टीलचा डब्बा किंवा कोणता घेतला ना तर डब्बा खराब होण्याची शक्यता असते आणि कैरी खराब होण्याची सुद्धा. त्यामुळे प्लास्टिकच्या डब्यामध्ये कोणताही काय होत नाही. तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात किंवा काचेच्या भांड्यात ठेवलं तरी चालेल. जितकी क्वांटिटी असेल तुमची लोणचं बनवायची तितकी. आता ही 0.75 किलो आहे. तर आता पूर्ण अशा प्रकारे मी चाळणीमध्ये ठेवून दिलेले आहे निथळवत. पूर्ण ह्याच्यामधलं पाणी पूर्ण निथळलं का मी थोड्या वेळामध्ये त्याला असं कॉटनच्या कपड्यावर पूर्ण पसरवून परातीमध्ये त्याला थोडा वेळ ऊन दाखवणार, साधारण 2 ते 3 तास, किंवा आपल्याला ऊन नसेल तर मग फॅनखाली आपण ठेवू शकतो. छान कोरड्या, म्हणजे त्याच्यामधलं पाणी पूर्ण सुकला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत त्या. तर माझ्याकडे ऊन आलेला गॅलरीमध्ये मी उन्हात ठेवलेले आणि उन्हात जोपर्यंत कैऱ्या सुकतात तोपर्यंत इथे मी मसाला बनवायला घेतला. तर मसाला मी नेहमी घरीच बनवतो आणि इझी बनतो मसाला, कोणताही तामझाम नसतं, आपलं घरातलं साहित्यच असतं मसाल्यामध्ये, काही वेगळं नसतं. तर इथे ना मी एक गरम मसालासुद्धा वापरलेला आहे. गरम मसाल्यामध्ये मी दालचिनी, लवंग घेतले 4-5 आणि काळा मिरी 4-5 आणि 3-4 वेलची घेतलेली आहे. दालचिनी थोडी जास्त घेतलेली आहे. आता हा जे गरम मसाला आहे तुम्हाला स्किप करायचा असेल करू शकता, नाही घालायचं असेल नका घालू, पण टेस्ट थोडीशी वेगळी आणि छान येते. तर अशा प्रकारे हा गरम मसाला आहे. तर कैरीच्या हिशोबाने मी इथे मेथीदाणा घेतलेला आहे 1 चमचा छोटा, आणि खूप जास्त नाही घ्यायचं, नाही तर कडू होऊ शकतं किंवा बिळबिळीत होऊ शकतं लोणचा. आणि मिरची पावडर 50 ग्रॅम, राई डाळ 100 ग्रॅम, मेथी 2 चमचे आणि 3 चमचे भरून घेतलेला आहे मीठ. आणि फोडणीसाठी आपल्याला बेसिक लागणार आहे हिंग, मोहरी आणि हळद. तर त्याची फोडणी आपण वेगळी करणार आहोत आणि हा मसाला वेगळा तयार करणार आहोत. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्या अगोदर मी दुसऱ्या साईडला इथे टोपामध्ये पाव किलोपेक्षा थोडं जास्त तेल बारीक गॅसवर छान धूर निघेपर्यंत गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ह्या लोणच्यामध्ये मी घालणार आहे लसूण. तर लसणाच्या जितक्या बारीक पाकळ्या पाहिजे तितक्या आपण वापरू शकतो. जाड पाकळ्या नाही वापरायच्या. मला जितक्या पाकळ्या मिळाल्या बारीक बारीक मी निवडून घेतलेल्या आहेत, तर त्या आता सोलून घेते तोपर्यंत. तर सगळ्यात अगोदर मी जी लंगडी टोप आहे ते तापवून घेते आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. तर हे तेल जरा गरम झालं का त्याच्यामध्ये आपल्याला मेथीदाणा घालायचा आहे. आणि मेथीदाणा आहे हा आपल्याला बारीक गॅसवरच सगळा मसाला तयार करायचा आहे. तर लालसर असा होईपर्यंत भाजायचा आहे. मेथीदाणा लालसर झाला का आपल्याला राई डाळ घालायची त्यामध्ये. राई डाळ घातल्यावर आपल्याला त्यामध्ये बडीशेप घालायची. तर हे सर्व साहित्य आपल्याला बारीक गॅसवर, अगदी बारीक गॅसवर थोडा वेळ भाजायचं आहे, म्हणजे त्याला एक भाजण्याचा वास यायला पाहिजे बस. खूप जास्त लाल वगैरे करायचं नाही आहे. तर आता इथे छान भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर घातलेला आहे आणि गॅस बंद करून टाकलेला आहे. तर आता आपलं टोप गरम आहे आणि राई डाळ वगैरे गरम आहे, त्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ आहे ते छान गरम होईल. आता इथे क्वांटिटी कमी आहे म्हणून मी असं केलेलं आहे. जास्त क्वांटिटी असेल तर थोडंसं तुम्ही भाजा, म्हणजे सर्व जे मिरची पावडर आणि मीठ आहे ते सुद्धा भाजलं जाईल. आता तेलाला सुद्धा धूर येईपर्यंत मी गरम करून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य मसाला आपला तयार आहे. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता मी हे साईडला थंड करायला ठेवून देते आणि तोपर्यंत मी लसणाच्या पाकळ्यासुद्धा सोलून घेतलेल्या आहेत. तर आता फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी इथे छोटंच पात्र घेतलेलं आहे, कारण का आपला लोणचासुद्धा कमीच आहे त्यामुळे. तर आता मी 2 चमचे तेल घातलेलं आहे फोडणी पात्रामध्ये आणि तेल चांगला गरम झाला ना का आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची आहे 1 चमचा भरून. तेल गरम झाला का गॅस बंद करून टाकायचा. तेल थोडासा नॉर्मल आला ना, म्हणजे मोहरी आहे त्या तडतडून जरा थोड्या शांत झाल्या का आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंगसुद्धा मी इथे थोडं जास्त वापरला ना लोणच्याला का छान वास येतो, म्हणून मी 1 चमचा हिंगाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आता जो आपण हिंग घातलेला तो सुद्धा शांत झाला का त्यामध्ये 1 चमचा हळद घालणार. तर 1 चमचा छोटा हळद घालायची, हळद खूप जास्त नाही, म्हणजे आता तुम्ही लोणचा ज्या प्रमाणात बनवणार आहात त्या प्रमाणात. आता इथे आपला मसाला थंड झालेला आहे आणि ही फोडणी तुम्ही मसाल्यामध्ये अगोदर मिक्स करू शकता किंवा आपण जे कैऱ्या आहेत त्याच्यावर सुद्धा नंतर घालू शकता. फक्त एकच लक्षात ठेवायचं, सगळं आता जे गरम केलेलं साहित्य ते थंड करूनच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्याच्यासाठी वेळ गेला तरी चालेल, थोडा वेळ ठेवून द्यायचं साईडला आणि सावकाश हे काम करायचं. आता इथे मी फोडणी मिक्स करून घेतलेली आहे, तुम्ही कैऱ्यांवर सुद्धा घालू शकता.
मी आता हे सर्व साहित्य आहे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आणि आपला इथे लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. इथे मी कैऱ्या सुकवलेल्या त्या एका बाउलमध्ये घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर लसूणसुद्धा घालून घेतलेला त्याच्यामध्ये आणि हा आपला मसाला आता छान चोळून घेणार. तर मसाला पूर्ण कैऱ्यांना चोळून घेतले. तुम्ही कैऱ्या बघू शकता कशा सुक्या झालेल्या आहेत पूर्ण. त्यानंतर आपल्याला लोणच्याचा मसाला आहे तो फोडीना छान चोळून घेतला ना का अशी काचेची किंवा चिनी मातीची बरणी असेल त्यामध्ये लोणचा भरायचा. ही माझी बरणी आहे, त्यामध्ये अगोदर मी मिरची पावडर ठेवलेली, पण मला लोणचा भरायचा होता तर खाली केली आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे आता मी लोणचा भरते म्हणून ती तशी दिसते. आणि अगोदर तिला मी छान स्वच्छ घासून उन्हामध्ये सुकवून घेतलेलं, त्यानंतर मिरची पावडर भरलेली, त्यामुळे मी पुन्हा तकलीफ घ्यायची गरज नाही वाटली मला. तर अशा प्रकारे आता लोणचा भरून घेतलेला आहे बरणीमध्ये आणि पूर्ण दाबून प्रेस करून त्याला ठेवायचं. आणि आता त्यानंतर आपलं जे तेल आहे चांगलं कडकडीत गरम केलेलं, ते तेल थंड झालं, पूर्ण गार झालं, त्याला वेळ जातो गार व्हायला. त्या अगोदर सांगते मी इथे जो गरम मसाला घेतलेला तो ना मी सुकत ठेवलेला उन्हामध्ये, त्यामुळे मी विसरली तो घालायला, तर तोसुद्धा आता मी ॲड केलेला आहे यामध्ये. तर हे स्किप करू शकता, थोडासा स्मेल वेगळा येतो आणि लोणच्याला टेस्ट वेगळी येते, बाकी काही नाही. तर तो तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल नाही आवडत असेल नका घालू. पण अशा प्रकारे लोणच्याचा मसाला बनवलेला खरंच खूप घरगुती आणि टेस्टी लोणचा होतो. तर आता जो थंडगार झालेला तेल आहे ना तो आता मी बरणीमध्ये ओतून घेते आणि कालच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते. ही प्रोसेस आपण बाऊलमध्ये सुद्धा करू शकलो असतो तेल ओतायची, पण ना बाऊलला पूर्ण तेल लागून जातो, मसाला लागून जातो. त्यामुळे मी ज्या बरणीमध्ये लोणचं भरते ना त्याच बरणीमध्ये असं सर्व लावून घेते, जेणेकरून ते बरणीमध्येच सगळं तेल मसाला वगैरे सगळं राहतो. आणि आणखी एक महत्त्वाची स्टेप म्हणजे ती दाखवलेली नाही मी इथे. तर मसाला अशा प्रकारे मिक्स केला का त्याला आतमध्ये प्रेस करून घ्यायचा, त्याच्यावर पूर्ण तेल येतो. नंतर लगेचच्या लगेच भरपूर तेल ओतायची गरज नाही आहे. अगोदर एक दिवस दोन दिवस वाट बघायची, तेल वर येतो आणि तेवढा तेल इनफ असतो. तर इथे मी जेवढा तेल तुम्हाला दाखवलं त्यापेक्षा कमीच घातलेला तेल, म्हणजे साधारण त्याच्यामधनं थोडासा तेल मी काढून ठेवलेला आणि त्यानंतरसुद्धा तेल छान वर आलेला. अशा प्रकारे प्रेस करून घ्यायच्या फोडी सगळ्या आतमध्ये, वर कोणतीही फोड दिसली नाही पाहिजे. आणि त्याला ना झाकण लावायचं नाही, तर एखादं कॉटनचा सफेद रुमाल किंवा सफेद फडका बांधून आपल्याला हा लोणचा साईडला ठेवून द्यायचा आहे मुरण्यासाठी. तर लोणचा मी 8 दिवसापेक्षा जास्त झालेले आणि हा लोणचा अशा प्रकारे मुरलेला, एवढा सुंदर लोणचा लागतोय का अर्धा फिनिश झालेला आहे हे सांगायला मला काहीच वाटत नाही आहे, कारण का मी आईला थोडा दिलेला, माझी आई आलेली मी तुम्हाला सांगितलं तेव्हा, तर आईलासुद्धा मी सांगितलं का मी लोणचा घातला यांच्या काकांनी दिलेल्या कैऱ्या त्यांचा. तर आई बोलले आम्हाला टेस्ट करायला दे, तर तिला थोडा टेस्ट करायला दिला आणि छान झालं आहे लोणचा, कारण का मीच आईकडे लोणचा करायला आईचा लोणचा पण मीच घालून देते. तर अशा प्रकारे, आणि शिकली आहे आईकडनंच, पण आईला मीच जाते घालायला लोणचा, असं आहे. आणि आता बघा इथे माझ्याकडे मी बरणी घेतलेली ना चिनी मातीची, तर त्याच्यामध्ये भरून घेते, कारण का ह्या बरणीमध्ये मला पुन्हा दुसरा लोणचा घालायचा आहे आणि तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. तर आता इथे मी ह्या बरणीमध्ये लोणचे भरून घेते. तुम्ही कलर, टेक्स्चर आणि त्याच्यामध्ये तेल सुटलेला तुम्हाला दाखवलं, टोपभर तेल ना, त्याच्यापेक्षा कमी तुमच्यावर तेल घातलं ना, 2 दिवस वाट बघायची, प्रेस करून ठेवायच्या फोडी, आपोआप तेल वर येतो. पुढे मी काही ॲड केलेलं नाही आहे, सगळं तसंच्या तसं आहे, पण लोणचा आपोआप छान तो होतो, मुरल्यावर तो अधिक सुंदर दिसतो. तर जरूर बनवा लोणचा अशा प्रकारे सिंपल आणि कोणताही मसाला विकत आणायची गरज नाही. तुम्ही बघितलं, फक्त राई डाळ आपल्याला बाजारातनं विकत आणायला लागते. आपल्याकडे बडीशॉप असते, मिरची पावडर असते. आता मी मिरची पावडर घरी माझी तयार करते मसाल्याच्या बरोबर, त्यामुळे माझ्याकडे मिरची पावडर सगळं असतं आणि आईलासुद्धा लोणच्याचा मसाला मीच बनवून देते. तर अशा प्रकारे माझं लोणचं झालेलं आहे आणि कशी रेसिपी वाटली हे जरूर सांगा. आजचा व्लॉग रेसिपी व्लॉग होता, लोणच्याचं शेअर केलं तुमच्याबरोबर, कसं वाटलं हे जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता बाय बाय.